Hello, welcome to Anjali beautician channel. हे बघा, मी तुम्हाला आज ब्रायडल जुडा करून दाखवणार आहे, पण त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य हवं आहे ते अगोदर बघून घ्या. ही मशीन गरम करायला ठेवली आहे, तोपर्यंत आपण कस्टमरचे केस विंचरून घेऊ चांगले. आता इथं मी इयर टू इयर पार्टेशन करून घेत आहे. मशीन गरम होईपर्यंत. आणि नंतर पुढच्या केसांना क्रिम्पिंग करून घेणार आहे. म्हणजे कस्टमरचे केस जर खूप पातळ आहेत किंवा त्यांना दाटपणा पाहिजे असेल तर आपण तिथल्या केसांना क्रिम्पिंग करून घ्यायची आहे. आणि ही माझी नोवाची मशीन आहे, खूप स्वस्तात घेतली होती मी आणि खरंच एवढी भारी निघून गेली ना, इतके पटपट केस होतात ना, म्हणजे जर गरम केली ना व्यवस्थित चांगली तर काहीच वेळ लागत नाही आणि केस पण केव्हर पण तसेच राहतात. म्हणजे मी अर्जंटमध्ये घेतली होती अशीच, पण ती मशीन खूप भारी निघली आणि खूप कमी किमतीची पण आहे ती. तर ही पुढं क्रिम्पिंग करून ना मागं जुडा बनवणार आहे आणि त्याच्यानंतर गुलाबाच्या पाकळ्या असतात ना त्याच्याने त्यांना सजवणार आहे. हे बघा, पूर्ण केस कंप्लीट झालेले आहेत माझे. त्या साईडचे पण क्रिम्पिंग करून घेतले आणि इथं आता बिंदी लावते मी. आणि कधी पण लक्षात ठेवायचं, जर तुम्हाला मांगटीका म्हणजे बिंदी लावायची असेल तर पफ वगैरे टाकण्याच्या अगोदरच लावून घ्यायची आहे, म्हणजे ती व्यवस्थित सेट होती. म्हणजे इकडं तिकडं असं मान हलवली ना तर ती वाकडी तिकडी होत नाही आणि पफमध्ये पॅक होऊन जाते ती एकदम. आणि इथं जे मला पफमध्ये केस टाकायचे आहेत मी फक्त त्याच केसांना बॅक कोमिंग करून घेणार आहे, कारण पुढच्या केसांना तर असं पण मी क्रिम्पिंग केलेली आहे, म्हणून पुढच्या केसांना बॅक कोमिंग करायची काही गरज नाही आहे. आता हा पफ व्यवस्थित सेट करून पिनअप कसा करायचा ते पण तुम्हाला दाखवते मी. आणि पफ छोटासाच घेतलेला आहे मी, असा खूप मोठा जास्त बनवलेला नाही, कारण नॉर्मली आपल्या महाराष्ट्रीयन ब्राईड ज्या असतात ना त्या कसं नॉ काष्टा किंवा साडी वगैरे घालतात, तर त्याच्यावर जास्त हेवी म्हणजे मोठा पफ चांगला पण नाही वाटत. ह्या केसांना मी क्रिम्पिंग केलेली आहे आणि ते पफला पण इतके छान वाटतात ते केस लावल्यानंतर. पफ एकदम टाईट करून घेतला आहे व्यवस्थित. आता मी इथं एक पोनी म्हणजे वेणी घालून घेते आणि मग त्याच्यानंतर बन लावणार आहे मी त्याला आणि मग जुडा टाकणार आहे. पण त्या अगोदर मी पहिले पुढचे केस सेट करून घेते.
या छोट्यावाल्या you pins आहेत, त्या यू पिन्सने अगोदर आपला जो बन आहे तो पण टाईट करून घ्यायचा आहे. हेअरस्टाईल करायला खूप साऱ्या पिना वगैरे लागतात, म्हणजे you pins वगैरे, कारण हेअरस्टाईल ब्रायडल हेअरस्टाईल राहते ती पटकन नाही का मोकळी नाही झाली पाहिजे, गजरे वगैरे लावेल असतील तर ते निघले पण नाही पाहिजे. इथं तर मी पिळा टाकून घेणार आहे, हे बघा, आणि तो कसा पॅक करायचा ते पण तुम्हाला दाखवणार आहे. आपण महाराष्ट्रीयन ब्राईडमध्ये कसं नॉर्मली शालू वगैरे घालतात, नाहीतर मग काष्टा करतात, तर त्याच्यात जास्तीत जास्त जुडाच घालतात, ब्रायडल जुडा ज्याला म्हणतात. पण त्या जुड्यात पण खूप प्रकार आहेत, तर हे तर मी तुम्हाला असंच दाखवलेलं आहे. जर तुम्हाला हेअरस्टाईलचे व्हिडिओ आवडत असतील तर ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, मी तुमच्यासाठी असेच चांगले चांगले हेअरस्टाईलचे व्हिडिओ पण बनवत जाईल. आणि व्हिडिओ आवडत असतील तर चॅनेलला लाईक शेअर सबस्क्राईब पण करा, कारण व्हिडिओ करायला खूप मेहनत लागते, तर तेवढ्या मेहनतीचं थोडंसं फळ म्हणजे फक्त सबस्क्राईब करणं आहे. हे थोडंसं फुगवून घ्यायचं आहे आणि नंतर इथं पिनअप ला करून घ्यायचं आहे. तसं मी त्या दिवशी तुम्हाला कर्ल्सचा व्हिडिओ दाखवला का तुम्ही कर्ल्स कसे करू शकता पार्लरमध्ये. आता हेअरस्टाईलचा आहे, तसं पण केसांशी निगडीत किंवा हेअरस्टाईलविषयी तुम्हाला काही प्रश्न असतील किंवा कुठली हेअरस्टाईल बघायची असेल तर ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, मी तुमच्यासाठी नक्की तो व्हिडिओ बनवल आणि हेअरस्टाईल पण करून दाखवल. किंवा असंच ब्रायडलच्या अजून काही हेअरस्टाईल बघायचे असतील तर ते पण मला कमेंटमध्ये सांगा. जसं मी काष्टाचा मेकअप व्हिडिओ पण टाकलेला आहे, संक्रांतीचा पण व्हिडिओ टाकलेला आहे, तर मेकअपच्या व्हिडिओला पण आणि हेअरस्टाईलला तुम्ही खूप भरभरून प्रेम दिलं, त्याच्याबद्दल thank you. असंच तुमचं प्रेम राहू द्या आणि व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब पण करत जा. आता याला पण व्यवस्थित मी पिनअप करून घेते इथं यू पिन्सनी. आणि याला आपण गजरे पण लावू शकतो किंवा फक्त गुलाबाच्या पाकळ्या आहेत त्यांनी पण कवर करू शकतो. पण जर हे असेल ना नवरी तर साईडनी पूर्ण गजरे लावायचे आणि मधला जो दिसतोय ना गोल आकार फक्त त्याला गुलाबाच्या पाकळ्या लावल्या तरी पण छान वाटतं. पण हे मी आता जसं लाईक bridal juda दाखवते, पण माझी ब्राईड नाही आहे म्हणून मी तुम्हाला साध्या सिम्पलमध्येच दाखवत आहे. विदाऊट गजरे वगैरे फक्त पाकळ्यांनी कसा जुडा सजवायचा ते दाखवलेला आहे. जर तुम्हाला हेअरस्टाईल आवडत असेल तर तुम्ही मला कमेंट करा, मी जुड्याशी रिलेटेड अजून पण खूप सारे हेअरस्टाईलचे व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की बनवल. हे बघा फायनल लुक.